Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. तर आज आहे बुधवार, आता उद्या आहे गुरुवार आपला, म्हटलं तर उद्या देवीचं घट बसणार आहे. तर मी आदल्या दिवशी कशी काय तयारी करते ते मी आज ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिला आधी देवी देवापुढचे दिवे होते छोटे मोठे, ते सर्व मी आधी स्वच्छ करून घेतले. त्याच्यानंतर मला देवांना आज आंघोळ घालायची होती, त्यामुळे मी आंघोळ घालून घेतली. आणि ह्याच्यानंतर मला मंदिर स्वच्छ करायचं होतं, त्यामुळे वल्ला सुका कपड्याने हे मंदिर मला स्वच्छ करायला लागला. हप्त्यातनं हे मी एकदा तरी करते. तर उद्या गुरुवार आहे म्हटलं तर आज बुधवार असल्यामुळे मी आज हे सर्व करते. परत उद्याची तयारी म्हटलं तर आपल्याला घट बसवायचे असतात, दोन्ही कामं एकदम होत नाही. आता मंदिरामधले देव माझ्याकडे म्हणायला गेलं तर तुम्ही बघितलं असेल की जरा जास्तीच आहे आणि मीनीच हे ठेवले कारण मला आवड आहे देवांची भरपूर, त्यामुळे. आणि माझे देव बघा किती छान आणि सुंदर दिसतात आहे. तर आता मी त्यांची पूजा करणार आहे. तर सर्वात पहिला मंदिर पुसून झाल्यावर मी लाल कपडा ठेवते आणि लाल कपडा म्हणजे तर दोन वापरते लाल कपडा, एक असा घालते मी मंदिरात आणि माझ्याकडे देवांचे पायऱ्या आहे, त्या पायऱ्यांच्यावर पण मी लाल कपडा घालते. पण एवढंच की मला फोल्ड करून घालायला लागतो, म्हणजे व्यवस्थित म्हणजे असा कुठनं गॅप दिसला नाही पाहिजे आणि देव ठेवले तर व्यवस्थित तिथे बसायला पाहिजे, तसं पायऱ्यांवर मी कपडा व्यवस्थित ठेवून देते. आता हे मस्तपैकी बघा मी तसं छानपैकी त्या पायऱ्यांवर कपडा लालवाला घालून घेतले. दोन कपडे घातले, एक आधी खाली आणि मग नंतर पायऱ्यांवर. तर इथे माझे कपडे मंदिरामधले छानपैकी लाल कपडा मी घालून घेतले. आता देवांची पूजा करून घेते. देवांची पूजा झाली आहे, नमस्कार करून घेते देवांना. आणि त्याच्यानंतर धूप अगरबत्ती हे सर्व मी संध्याकाळचंच करते. सकाळचं मला धूप अगरबत्ती मेन गोष्ट.
फायनली देवबत्ती करून झाली आणि छान वाटतं. आता संध्याकाळचे वाजले साडेसहा, आता खरं कामाची सुरुवात होईल. आता सकाळचे कामं होते ते झाले माझे करून, ते केल्याशिवाय मी देवबत्ती के म्हणजे देवांना आंघोळ नाही घातली असती, म्हणून आधी घर आवरून घेतलं, मग नंतर देवांना आंघोळ घालून घेतली आणि आता देवपूजासुद्धा झाली आहे. तर आता मी बाकीचे कामं आहे माझे ते तुम्हाला दाखवेलच मी काय काय करणार आहे. तर आता थोड्या वेळाने आता मी चाय पिऊन घेते, तर मला चायची तलप लागली.
तर नेत्राने बनवलेला पास्ता, पण तो पास्तातला आता पाणी असतो ना तो पुरा गॅसखाली वतून गेला, काय माहीत तिचं लक्षच नव्हतं. ते ते पास्ता आणि चायचा नाश्ता करून घेते.
भूक भरपूर लागलेली होती, त्यामुळे मी चला करून घेऊया. आणि तिला पण हवा होता पास्ता. ती इथे देवांचे कपडे होते, ते मी आपल्या कपड्यांमध्ये मिक्स करत नाही, ते मी इथे वट्यावरच स्वच्छ करून घेते. मस्तपैकी तीन चार पाण्याने स्वच्छ चोळून पिळून घेतले. आता सुकत घालते कारण बाकीचे कपडे पण येते. इथे मी तुम्हाला थैली हातात असं घेऊन का दाखवते, कारण बाहेर आहे ना आमच्या इथे लग्न आहे आणि तो गाणं येत होता, त्यामुळे मी बोलले चला बोलून काय फायदा नाही, म्हणून मी अशी हातात थैली घेऊन तुम्हाला दाखवते की मी दादरला चालले. दादरला ह्याच्यासाठी आली आहे की देवीचा मुकुट दोन दिवसाआधी मी ह्या ह्यांच्याकडे बनवायला दिलेला, तो परत मी रिटर्न दिला आहे त्यांना बनवायला आणि तो मला आज भेटणार होता, त्यासाठी मी तो मुकुट घ्यायला इथे आलेली आहे. देवीचा मुकुट खूप छान सुंदर केलेला होता, मलवड पण भारी वाटत होता आणि खूप खूप भारी वाटत होता. पण ह्या काकांना मी परत विचारलं की पैशांचं काय करून किती द्यायचे परत तुम्हाला, तर ते म्हणाले काय नको करून. तर मी बोलले ठीक आहे. इथे आता योगिनीचा बड्डे येतो आहे गुरुवारी, तर मी तो गुरुवारी नाही करणार आहे, मी शुक्रवारी करणार आहे. तर मी बोलले आली आहे दादरला तर तसंच बड्डेचं काय लागणार आहे छोटं मोठं सामान ते घेऊन घेऊया करून, त्यासाठी मी ते घेते. म्हणजे फुगे, ट्रे असंच काय लागेल ते हॅपी बड्डेचं नावाचं हे सर्व मी तिथे घेत होती. मला दिसलं म्हणून मी बोलले चला घेऊन टाकूया. इथे दादरला आली आहे तर मी बोलले चला आता पाच प्रकारचे पानं, परत आंब्याची डाल, परत फळं, हे सर्वही दादरला तर भेटतं, तुम्हाला तर माहिती आहे. तर मी बोलले चला ते पण घेऊन घेऊया करून. पण काय काय ठिकाणी कसं पाच प्रकारचे पानं ना नसतात, त्यामुळे मी इथे बसून खाली मोजत होती पानं हाय काय नाही व्यवस्थित. तर पानं होते आणि मी आंब्याचा डाल एक्स्ट्रा घेते, कारण मला आंब्याचा डाल पण लागतो, जास्ती लागतो, कारण मला देवीला बांगड्या साईडला भरायच्या असतात त्यासाठी. ते इथे पानं घेऊन झाले. आता मला वेणी घ्यायची होती, देवीला वेणी घ्यायते. गेल्या म्हणजे पहिल्या गुरुवारी मी आजीकडनं वेणी नाही घेतलेली, कारण ना तिला आधी सांगायला लागतं वेणीच्या बाबतीत की वेणी बनवून ठेव करून, आणि मी तिला सांगितलं नव्हतं. पण तेव्हापासून मला समजलं आजी छान वेणी म्हणजे बनवते. तेव्हापासून मी इथे दादरला आली ना तर मी नक्की तिला तिथनंच घेते म्हणजे वेणी, आणि खूप भारी असते वेणी तिच्याकडे. त्यासाठी मी तिला आधी सांगितलं, म्हणजे मिस्टरांकडे नंबर आहे तिचा सेव्ह करून ठेवला आहे की आम्हाला वेणी पाहिजे. ते वेणी घेतली आणि तशीच निघाली ती म्हणजे घरी जायला. तर घरी जायला निघतच होती तितक्यात मला साड्या दिसल्या देवीच्या, आणि खूप छान साड्या होत्या. आणि मी तो बंद पण करत होता, पण तरी पण माझं मन काय ऐकत नव्हतं, त्यामुळे मी एकावर एक एकावर एक होती साडी ती अशी बघत होती. मग मी बोलले चला एक तरी साडी घेऊया, पण साडी लई महाग होती, तरी पण मी एक साडी घेतली, मला आवडली ती. तर फायनली आता घरी जायचं आहे. तर बस झालं, साड्या तिथे बघेल तिथे छान छान वाटत होते, असं वाटत कुठल्या साड्या घेऊ, म्हणजे सर्व्याच घेऊ असं वाटत होत्या, चार रंगाच्या साड्या, पण नाही जमणार तेवढ्या साड्या आपल्याला घ्यायला. एकच कुठली तरी मी याच्यातली साडी घेतली.
बारा तारखेला गुरुवार आहे ना, तर केक ना कापणार आहे, मलाई कापणार आहे.
आम्ही आताच आलो दादरवरनं आणि वाजले अकरा. खूप लेट झालं, अ, जास्ती फिर <laughs> फिरायला भेटलंच नाही कारण दुकानं बंद झालेले होते. उद्याचं सामान आणायला अ, ते मुकुट पण भारी दिसतोय, तर हे आणायला मी दादरला गेलेली होती. आणि मी तुम्हाला एक सांगू, अ, ते मी त्यांना दिलंय ना हे मुकुट अ, बनवायला, त्या भाऊनी ना ह्याचं असं म्हणजे कमी जास्ती करायचं, हे असं आपल्या हाराला कसं मागे असतो तसं पण करून दिलंय. म्हणजे हे बघा, हे मणी टाकलंय कमी जास्ती छान, अ, नारळला लाग म्हणजे नारळ न्यायला लागतो, तर खूप भारी बनवून दिलं. आणि प्लेनमध्ये आहे, कुठेच अ, खडेसारखे असं काही डॉट दिसत नाही, मस्त दिसतोय आणि छान वाटतोय बघा मुकुट देवीचा. हे आणायला गेलेली होती मी दादरला. आणि पण देवीला मी साडी घेऊन आली आहे हिरव्या कलरची. ही बघा, अ, साड्या मी खूप बघत होती आणि एवढ्या महाग साड्या आहे ना, बाबा रे बाबा, काय विचारू नका, लय महाग साड्या आहे. तरी पण मला एक घ्यायचं मन केलं. आणि आधी पण एक साडी घेतलेली मी तुम्हाला दाखवली, ती मी पहिल्या गुरुवारी घातलेली. आता बोललेली दुसऱ्या गुरुवारी साडी नव्हती, म्हणजे हाय साडी देवीचे सर्व जुने जुने साड्या ते घाललेलंच, पण मनात अजून एक साडी घेऊ घेऊ वाटत होती म्हणून ही साडी घेतली बघा. आणि हा साडीवरचा असा पदर आहे. आणि इथे ना एक्स्ट्रा, अ, साडीचं काय लावलेला कपडा आहे, बाकी मोठी वाटत होती म्हणून मी इथे घेतली अशी. अ, ठीक आहे, अशा कलरची साडी घेतली. साडेचारशे रुपयाला साडीची किंमत सांगितलेली, मला साडेतीनशेला दिली. लय महाग आहे बाबा साड्या देवीच्या. ही अशी एक कलरची साडी घेतली आणि पाच फळं लागणार आपल्याला, ते पाच फळं घेऊन आले. बाकी, अ, गजरे घेऊन आले. आणि मी वेणी दाखवते तुम्हाला देवीची. अ, मी त्या आजीकडनं वेणी घेते, ती वेणी भारी मस्त वाटते देवीला घातल्यावर. ती वेणी घेऊन आली मी. आणि ती वेणी म्हणजे पन्नास रुपयाची वेणी, पण ही आजी खूप सुंदर छान विणते, तिला आधी सांगायला लागतं, अशी ती वेणी बनवून ठेवत नाही. तिला आधी फोन करतो आम्ही की आम्हाला वेणी पाहिजे, तू बनवून ठेव, तेव्हा ती बनवून ठेवते. बघा ही वेणी, आणि ही पन्नास रुपयाची वेणी आहे. खूप, अ, म्हणजे म्हणायला गेलं तर दोन तीन दिवस आरामात ही वेणी राहील देवीच्या गटावर, पण आपल्याला एका दिवसातच एक दिवसच ठेवायचा आहे, त्यासाठी वेणी घेऊन आली मी देवीसाठी. आणि एक्स्ट्रा, अ, आंब्याची डाल आणि हे पाच प्रकारचे पानं दहा दहा रुपयाला. उद्या आहे योगिनी मॅडमचा वाढदिवस, तर ते थोडी शॉपिंग घेऊन करून आलो आम्ही. अ, तिची म्हणजे आम्ही तिचं उद्या नाही करणार आहे, शुक्रवारी करणार आहे. फुगे आहे, हॅपी बर्थडेच आहे, एक्स्ट्रा दोन व्हाईटवाले मोठे फुगे आणि झारल असते ना मागे लावा पन्नास रुपये.
आणि काय नाही, टिश्यू पेपर वीस रुपयाचा पॅकेट, मी केक बिक लावला तर. बाकी हे ग्लास ज्यूस पियाला. त्या मेणबत्त्या संपलेल्या होत्या तर त्या पण घेऊन आले मी. आणि डिश असे आणले जरा वेगळे ह्याचे, दुसरे आम्ही कागदाचे आणायचो तर हे डिश मला बरे पडतात आहे, म्हणजे असे आहे म्हणून हे घेऊन आली. ते फुगे ह्याच्यात पण आहे सुट्टे फुगे, मी बोली परत कमी पडेल तर. आणि योगिनी मॅडमचा बर्थडे आहे ना, ती एवढी एक्साइटिंग आहे ना बर्थडेसाठी रे, विचारू नका. तिला आम्ही कपडे सुद्धा घेतले आहे बर्थडेचे, बूट चप्पल सर्व घेतलेले आहे. तर चला बर्थडेची पण तयारी झाली आणि उद्याचा गुरुवार आहे त्याची पण तयारी केली. आता फक्त मला मसाला भात करायचा आहे, कारण मी सकाळी भाजी चपाती केलेली होती आणि दुपारी काय मी आणि नेत्रांनी तेच खाल्लं. तर आता मसाला भात करून घेते. देवाची भांडी सुद्धा घासायची, आताच घासून घेणार आहे. भले एक वाजला तरी चालेल पण मी आताच घासून घेणार आहे. तर आता हे सर्व व्यवस्थित ठेवून देते, नंतर भेटू. आता जेवायला घेतलंय मी आणि मी सकाळी ना पाव अख्खे मसूरची भाजी केलेली आणि चपाती बघा. आता जेवून झाल्यानंतर भांडी होती घासायची ती घासली आणि बारा नंतर योगिनी मॅडमचा आमचा वाढदिवस चालू झाला, त्यासाठी मी येतानाच मलई घेऊन आलेली होती, केक नाही घेऊन आले कारण केक आणला तर ती आम्हाला भरवणार आणि मग तो ती एकट्या पण एकटी पण खाणार नाही, त्यासाठी माझ्याकडे एवढी देवाची भांडी आहे ना ती सर्व घासून घेतली. इथे फळं आणलेले ते तसेच ठेवले, आता त्याला कपड्याने झाकून घेणार आहे. योगिनीच्या बड्डेसाठी आम्ही आणला आहे मलाई केक. योगिनीचा बड्डे आता बारा नंतर आम्ही साजरा करतोय. तर चल Yogini, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Yogini, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Yogini, happy birthday. Yum, yum.
वाढदिवसाच्या शुभेच्छा योगिनी मॅडमला आमच्या. मार्गशीर्ष असल्यामुळे आम्ही बारा नंतर खातोय मलाई केक. हे वाढदिवसाच्या शुभेच्छा. तेच आता माझं ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय, गुड नाईट.